महापुरुषांना या ठिकाणी अभिवादन करू. आज खऱ्या अर्थाने तीर्थपुरी या ठिकाणी जे काही समाजाच्या व्यक्तीवर नव्हे तर जे काही अहमद साहेब यांनी जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत, तर या ठिकाणी मला वामनदादा कर्डक यांचे गाणं आठवतंय. मला चीर येत नाही हाच माझा गुन्हा, दोष देऊ कोणा, दोष देऊ कोणा. खऱ्या अर्थाने जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत, मृत व्यक्तीवर असतील, बालकावर असतील, तर डोळस पद्धतीने इथलं प्रशासन जे आहे त्यांनी डोळस पद्धतीने काम केलं पाहिजे. कोणाच्याही ऐकण्यावरून, कोणाच्याही सांगण्यावरून आपण जे हे जर काम करत असाल तर निश्चितपणाने तुमच्या खुर्चीला या ठिकाणी धोका झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी सर्व भीमसैनिकाच्या वतीनं सांगतो. खऱ्या अर्थाने जास्त न सांगता आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. निश्चितपणाने ज्याची सत्ता असते त्याची पोलीस प्रशासन असतंय आणि ज्याची काही सत्ता असेल त्याच्या बाजूला सर्व शासन चालतंय. म्हणून या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो की आपण जेवढे काही या मोठ्या संख्येने आलात, निश्चितपणाने हे मतात परिवर्तन झालं पाहिजे. मतात परिवर्तन झाल्याशिवाय याच्यात आपल्याला परिवर्तन होणार नाही आणि हा अन्याय.